नमस्कार, Komal's Recipe Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक नवीन recipe, ज्या recipe चं नाव आहे paneer masala. आता आपण बघणार आहोत ढाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये जी paneer मसाल्याची भाजी बनवली जाते ती आपण कशी बनवू शकतो. चला तर बघूयात त्यासाठी लागणारे साहित्य. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहेत, दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तोही बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी दोनशे ग्राम paneer घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा paneer masala, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गरम मसाला मसाला म्हणजेच खडे मसाल्यामध्ये मी एक तमालपत्र, तीन ते चार मि मिरे आणि तीन ते चार लवंग आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. प्रथम इथं मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झालं की त्यामध्ये मी घातलेलं आहे लसूण आणि बारीक चिरलेला कांदा. आता इथे आपल्याला कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जास्त करपूनही द्यायचा नाहीये. आणि त्यानंतर मी त्यामध्ये घालणार आहे आलं. तुम्ही इथे बघू शकता की कांद्याचा कलर थोडासा गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे, म्हणजेच तो ट्रान्सपरंट झालेला आहे. आणि आता त्यामध्ये मी घालणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो. आता हा सर्व मसाला आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्याचं पाणी आटत नाही तोपर्यंत तो शिजवून घ्यायचा आहे. आणि ते टोमॅटो शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजेच तुम्ही जर जेवढं भाजीला लागेल तेवढं घातलं तरीही चालेल. आता यावरती झाकण ठेवून तो मसाला छान मंद आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की त्या मसाल्याला थोडं पाणी सुटलेलं आहे, कारण आपण इथे टोमॅटो पिकलेली घेतलेली आहे त्यामुळे त्याला पाणी सुटतं. तर ते पाणी पूर्ण सुकेपर्यंत आपल्याला हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुम्ही इथे बघू शकता की मसाल्यातील सर्व पाणी सुकलेलं आहे आणि मचा मसाला छान परतूनही झालेला आहे. आता हा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि नंतर त्याचे वाटण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अजूनपर्यंत तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामलाही फॉलो करू शकता आणि माझ्या फेसबुक पेजलाही लाईक करू शकता. इथे माझं वाटण तयार आहे. आता मी सेम पॅनमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे आणि आता मी त्यामध्ये सर्व paneer थोडं फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही paneer असंच वापरलं तरी चालेल. इथे माझं सर्व paneer फ्राय करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की त्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता मी त्याच तेलामध्ये थोडं जिरं टाकलेलं आहे, तमालपत्र आणि खडे मसाले.
ते थोडं भाजलं की त्यानंतर मी त्यामध्ये घालणार आहे बारीक केलेलं वाटण. आता हे वाटणही आपल्याला या तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत त्याला परतवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की ते सर्व वाटण मिक्स झालेलं आहे आणि आता यावरती झाकण ठेवून एक ते दोन मिनटं हे छान परतवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की हे याला कडेनं तेल सुटायला लागले आहे, त्या म्हणजेच आपलं वाटण भाजून तयार आहे. आणि आता त्यामध्ये आपण घालणार आहोत लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला. हाही त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या भाजीला कलर छान येतो. आणि आता त्यामध्ये मी घालणार आहे paneer masala आणि गरम मसाला, तेही या तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की सर्व मसाले छान भाजून झालेले आहेत आणि त्यानंतर मी त्यामध्ये घालणार आहे फुल क्रीम, म्हणजेच तुम्ही दुधावरची साय थोडीशी फेटून त्यामध्ये घातली तरीही चालेल. इथे ती तीही क्रीम पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाहीये. इथे तुम्ही बघू शकता की मी यामध्ये थोडं थोडं करून गरम पाणी घालत आहे. जेवढी तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी असेल तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. तुम्ही ते बघू शकता की मला किती जाडसर ग्रेव्ही हवी आहे तेवढंच मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि त्यानंतर मी त्यामध्ये घातलेलं आहे paneer. आता हे आपल्याला एक ते दोन मिनिटंच फक्त शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिजवलं तर ते paneer कडक होण्याची शक्यता होते. इथे तुम्ही बघू शकता की paneer मसाल्याची भाजी तयार आहे आणि त्याला छान कलरही आलेला आहे. आणि आता शेवटी त्यावरती घालणार आहे मी बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपला paneer मसाल्याची recipe तयार आहे. आता याला तुम्ही रोटीसोबतही सर्व करू शकता किंवा चपातीसोबतही सर्व करू शकता. तुम्ही माझी recipe शेवटपर्यंत पाहिलीत त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीसोबत. आणि हो, जर तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओखाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की तुम्हाला माझी recipe कशी वाटली. Thank you.